कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
चितळसरच्या त्या लॉटरी विजेत्यांची पुन्हा लॉटरी निघणार आहे, तर आई वडिलांकडे दुर्लक्ष केलं तर सरकार तुमचा पगार कापणार आहे. अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात नो किंग्ज निदर्शनं होत आहेत. दिवाळीत विमान प्रवास महागलाय. या देशात 13 तास काम करावं लागणार आहे. सामना गमावल्यानंतर शुभमन गिलनं स्पष्टीकरण दिलंय, तर मानुषी चिलारनं टीकेकारांना प्रत्युत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 ऑक्टोबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडाच्या लॉटरीची. ठाणे चितळसर इथल्या घरांसाठी काढलेल्या म्हाडाच्या लॉटरीमध्ये विजेते ठरलेल्यांसाठी आता पुन्हा लॉटरी काढली जाणार आहे. मात्र आता लॉटरी घरांकरता विजेते ठरण्यासाठी नाही, तर उपलब्ध असलेल्या सदनिकांपैकी कोणती सदनिका कुणाला याची निश्चिती करण्यासाठी काढली जाणार आहे. त्यासाठी म्हाडा संबंधितांकडनं लवकरच ऑनलाईन स्वरूपात फॉर्म्स भरून घेतले जाणार आहेत. कोकण मंडळानं 2000 मध्ये काढलेल्या लॉटरीत चितळसर ठाणे इथल्या अत्यल्प आणि अल्प उत्पन्नातील गटातील 200 घरांचा समावेश होता. त्यानुसार अर्ज केलेल्या 156 जणांना इथल्या स्कीममध्ये घरं लागली खरी, पण त्या भूखंडावर आरक्षण असल्याचं तांत्रिक कारण पुढे करत महापालिकेनं घरांच्या प्रकल्पाला परवानगी नाकारली होती. त्यामुळे त्या ठिकाणी घरं उभी राहू शकत नव्हती. तरीसुद्धा म्हाडानं लॉटरीत विजेते ठरलेल्या अर्जदारांना त्यांच्याकडून घेतलेली अनामत रक्कम परत केली नव्हती. त्यामुळे त्यांचा घराचा हक्क अबाधित होता. गेल्या 2 वर्षात म्हाडानं दिलेल्या सदर जागेवर ते घराच्या प्रतीक्षेत होते. म्हाडानं चितळसर इथं 27 मजली 7 इमारती उभारल्या आहेत. त्यापैकी एक इमारत संबंधित विजेत्यांसाठी राखीव ठरली आहे. मात्र 156 विजेत्यांपैकी कुणाला कोणती सदनिका हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. त्यासाठी लॉटरी लवकरच काढली जाणार असल्याची माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात तेलंगणा सरकारच्या मोठ्या घोषणेची. तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री ए. रेवंत रेड्डी यांनी एक महत्त्वपूर्ण संवेदनशील पाऊल उचलण्याची घोषणा केली आहे. त्यांनी असं स्पष्ट केलंय की राज्य सरकार लवकरच एक कायदा आणेल जो त्यांच्या वृद्ध पालकांकडे दुर्लक्ष करणाऱ्यांवर कडक कारवाई करेल.
या कायद्यानुसार जर एखादा कर्मचारी त्याच्या पालकांकडे दुर्लक्ष करत असल्याचं आढळून आलं तर त्यांच्या मासिक पगाराचा एक विशिष्ट भाग कापून थेट दुर्लक्षित पालकांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. नवीन निवडलेल्या गट 2च्या अधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करताना मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. मुख्यमंत्री रेड्डी यांनी या प्रस्तावित कायद्याची रूपरेषा सुद्धा स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की या कायद्यामुळे पालकांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक अडचणी किंवा दुर्लक्ष सहन करावं लागणार नाही याची खात्री होईल. योजनेनुसार जर सरकारी कर्मचारी त्यांच्या पालकांची योग्य काळजी घेत नसतील आणि असं सिद्ध झालं तर सरकार हस्तक्षेप करेल. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक पगाराच्या 15% कपात केली जाईल आणि ही वजा केलेली रक्कम कोणत्याही सरकारी तिजोरीत जाणार नाहीये, तर ती थेट वृद्ध पालकांच्या बँक खात्यात मासिक उत्पन्न म्हणून जमा केली जाईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अमेरिकेतील नो किंग्ज निदर्शनाची. अमेरिकेत सध्या लाखो लोक राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनं करतायत. देशभरात नो किंग्ज निदर्शनं पाहायला मिळतायत. निदर्शकांनी ट्रम्प यांच्या वाढत्या हुकुमशाही आणि भ्रष्टाचाराला निदर्शनांचं कारण म्हणून उद्धृत केलंय, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हद्दपारी, आरोग्यसेवेतील कपात, निवडणूक नकाशांचे बदल आणि अब्जाधीशांच्या बाजूनं सामान्य कुटुंबांकडे दुर्लक्ष यांचा समावेश आहे. देशभरात ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनं सुरू असताना ट्रम्प यांनी आता या घटनेबद्दलचा एक AI video share केलाय. AI व्हिडिओमध्ये राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी मुकुट परिधान केलेलं दाखवण्यात आलंय. मुकुट परिधान करून ते किंग ट्रम्प या नावानं लढाऊ विमान उडवताना आणि नो किंग्ज निदर्शकांवर तपकीर द्रव टाकताना दिसतायत. डेमोक्रॅटिक नेत्यांनी बहुतेक निदर्शनांना पाठिंबा दर्शवलाय, तर अनेक रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी त्यांना अमेरिका विरोधी म्हणून टीका केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे महागलेल्या विमान प्रवासाची. यंदा विमान प्रवासाच्या दरात दिवाळीत वाढ करण्यात आलेली आहे. सण आणि सुट्ट्यांच्या हंगामातच नेहमीच तिकीट दरात वाढ होत असताना प्रवासी मागणी वाढल्यानंतर कंपन्यांकडनं तिकिटाचे दर वाढवण्यात येत असतात. दिवाळीच्या काळात नोकरी किंवा शिक्षणासाठी अनेक जण मुंबईत राहतात. दिवाळीच्या सुट्टीत ते घरी जाण्यासाठी विमान प्रवासाला प्राधान्य देतात. याचाच गैरफायदा घेत विमान कंपन्यांकडनं तिकीट दरात अव्वाच्या सव्वा वाढ केली जाते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ग्रीसमधल्या नवीन कामगार कायद्याची. ग्रीस देशाच्या संसदेनं कर्मचाऱ्यांना दिवसाला 13 तासांपर्यंत काम करण्याची परवानगी देणारा नवीन कामगार कायदा मंजूर केलाय. हा कायदा मंजूर होताच संपूर्ण देशात गोंधळ उडालाय. कामगार आणि कामगार संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. त्यांनी असा दावा केलाय की हा निर्णय त्यांना दशकं मागे नेईल आणि त्यांचे कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त करेल.
सरकार याला आधुनिक काम करणाऱ्या जगाची गरज म्हणताय. या कायद्यानं संपूर्ण देशाचं विभाजन केलंय. सरकारचा युक्तिवाद एका बाजूला आणि कामगारांचं जीवन आणि हक्क दुसऱ्या बाजूला आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. यजमान ऑस्ट्रेलियन संघानं सलामीच्या लढतीत भारतीय संघावर डकवर्थ लुईस नियमानुसार मात करत 1-0 अशी आघाडी मिळवली आहे. कर्णधार शुभमन गिलनं लढतीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण देताना असं म्हटलं की पॉवर प्लेमध्ये 3 फलंदाज गमावल्यानंतर संघाला सावरणं सोपं नव्हतं. तरीही आमच्याकडनं स्पर्धात्मक खेळ करण्यात आला. प्रतिस्पर्ध्यांना झुंज देण्यात आली. जेव्हा तुम्ही पॉवर प्लेमध्ये 3 फलंदाज गमावता तेव्हा सामन्यावर वर्चस्व मिळवणं नेहमीच अवघड होतं. पण या सामन्यामधनं आम्हाला शिकवण आणि सकारात्मक बाबी मिळाल्या आहेत. 26 षटकांमध्ये 131 धावांचा बचाव करणं सोपं नव्हतं, तरीही आम्ही कडवी लढत दिली, याबद्दल समाधान आहे, असं तो म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री मानुषी चिलारची. अभिनेत्री मानुषी चिल्लर आता दलजीत दोसांझ बरोबर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या कुफर या गाण्यात दिसलीय. या गाण्यामुळे ती समाज माध्यमांवर चर्चेचा विषय ठरतीये. एका ट्रोलला दिलेल्या तिच्या प्रत्युत्तरामुळे मानुषी पुन्हा एकदा चर्चेत आलीय. कुफर हे गाणं प्रदर्शित झाल्यानंतर मानुषीच्या इंस्टाग्रामवर मिश्र प्रतिक्रिया उमटल्या. अनेकांनी तिच्या अभिनयाचं कौतुक केलं, तर काहींनी तिच्या लहान डान्सची झलकवर टीका केली. एका युजरनं मिस वर्ल्ड पासून डॉक्टर होणं आणि आता अशा छोट्या डान्सची झलक असा प्रश्न विचारला, तर दुसऱ्यानं डॉक्टरचा व्यवसाय सोडून हे काय करते अशी टिप्पणी केली. यावर मानुषीनं ठाम उत्तर दिलं. प्रत्येक कला आणि अभिव्यक्तीचा सन्मान करणं हा खरा शहाणपणा आहे. विचारवंत आणि कलाकार दोघांचीही जगाला गरज आहे. कुणीच कमी नाही जेव्हा ते एकमेकांना उंचावतात. प्रत्येक पाऊल, प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक गाण्याचं स्वतःचं महत्त्व असतं, असं ती म्हणाली आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.